पैसे येतात आणि त्यांचं त्यांचं स्वतःचं काम भागवते ती आणि काम.
हा. हा. बर बर.
मग पगार मागतोय मी, त्यांना विरोध करतो सगळा.
हा.
तू येऊ नका आम्हाला उद्या.
नको म्हणले.
हा, नको म्हणले.
बर.
हां, मग कालच्या 30 लाख टन ऊस आहे आणि हे करतो 72 टनात गाळप.
हा.
किती मूर्ख म्हणावं लागेल ह्याला. कार भीमाच्या कार तुझ्या बाण किती ऊस दिला रे म्हणा बाबा साहेब इथं कारखान्यासाठी. किंवा काल एक जण कोणतरी आला होता बाबा मुळी टाकायला, तुम्ही किती ऊस देणार आहे मुळी टाकणार लोक?
35 महिन्याचा थकीत पगार.
उमेश पाटील तर त्यावेळेला महाडकाकडे होते. आता त्यांची बाईक बी परवा दिवशी बघितली, ऐकली मोबाईलवर की महाडकानी कारखाना चांगला चालवला, 10 वर्षे चालले.
हा.
मग इथं कामगार उपाशी मारा लागली.
मग ते
आता त्याला तलब भरायली राजकारणाची, जिल्हा परिषद, पंचायत समिती.
त्यांनी कुठं
62 महिन्याचा प्रॉव्हिडंट फंड.
तर शेळके दादांनी त्याला कमेंट केले, बाबा तुम्ही भाऊ आणि आप्पा कारखान्याला ऊस घाला, आम्ही खंबीर आहे त्यांना.
हा.
रिटायर्ड कामगारांचं फायनल पेमेंट.
बर. पहिला कारखाना कसा चालायचा आणि आता कसा चालतो?
आता काय आहे सगळं बोंगळं. हे नाही सांगताना ह्याला लाज वाटायला पाहिजे की 8.33 रिकव्हरी निघते, त्यावेळेला 14 पॉईंट रेकॉर्ड करण्यात आली.
बर. आता किती रिकव्हरी येते?
आता 8.33.
एवढेच त्यांनी सांगितलं आम्ही 10 लाख टन ऊस गाळप करू आणि तुमचं देणं देऊ.
बर. होते
काय 10 लाख टन, 10 लाख टन नाही नाही
50,000 गाळलं त्यांनी, 50,000 लय झालं.
काय म्हणताय?
50,000 गाळप उद्या पाठ पडतो आम्ही त्यांची. 50,000 फक्त गाळप उद्या या वर्षी सुद्धा झालं तर. बगल बच्चा किती असतो सर त्यांचा ऊस?
आता जर हे निर्णय नाही घेतला तर कामगार आत्मदहन करणार आहे.
अशी टोटल 22 लाख रुपये येणे, मला 22 रुपये पण दिले नाही त्या लोकांनी.
दादाशिवाय दुसरं कोण नाही आमच्या मागं.
आम्ही कुणालाही मानत नाही.
हा, समान दादाशिवाय, समाधान दादा आहे का शेळके,
हा.
हा.
त्याच्याशिवाय आमच्या मागं कोणीच उभं राहत.
खरं तर
आता आम्ही जिल्हा
पाठीमागं फक्त ओनली वन समाधान दादा शेळके, दुसरं कोण नाही.
दुसरे कोण नाही.
कामगाराचं पैसे द्या, आम्ही उपाशी मारा लागलेलो आहे.
बर. नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे आपलं. तर मी सध्या कामगार आयुक्त यांच्या कार्यालयापुढे मी उभा आहे. याचं कारण असं की भीमा सहकारी साखर कारखाना आता तो मल्टीस्टेट झाला आहेच, पण एवढं हे होऊन देखील अनेक कामगारांचे आता ते पगार थकीत असेल, प्रायव्हेट अँड फंड असेल किंवा याबाबत अनेक वर्षांपासून हे जे लोक सातत्याने अनेक ठिकाणी, पुणे असेल किंवा अनेक ठिकाणी आपल्या शासनाकडे न्याय मागण्याचा देखील प्रयत्न करा, पण त्यांना कोणीही याची दखल घेतली जात नाहीये. मग कारखान्याचे चेअरमन नेमकं करतात तरी काय, असा देखील प्रश्न उपस्थित राहतोय. सध्या गळीत हंगामा चालू आहे. कारखान्याच्या ज्या दिवशी गळीत हंगामा मोळी पूजन झालं त्यावेळेस देखील कारखान्याच्या चेअरमन यांनी सांगितलं होतं की काय त्यावेळेस काय चर्चा ते बोलले होते म्हणून असं काहीतरी चालू वर्षाचा पगार देऊन काहीतरी असं या इकडे पुढे या इकडे काय नाव काय आपलं?
बाळासाहेब झाडबुके.
बर, ह्या गळीत हंगामा दिवशी नेमकं काय म्हणले होते चेअरमन साहेब?
काय नाही, चालू वर्षाच्या 25 सालातला सगळा पूर्ण पगार देऊ, नंतर कारखाना चालू झाल्यानंतर तुम्हाला बाकीचे हप्ते हप्त्याने देऊ.
हा. हा.
पण चालू वर्षाचा पगारच बी दिला नाही, फक्त 50 ते 100 लोकांचा पगार सोडलाय.
हा. हा.
दिवाळी अशीच गेली कुर्डी आमची.
बर, किती वर्षांपासून तुमचं हे असं चालू आहे हे सगळं? किती वेळा तुम्ही
3 वर्षे झाले चालू आहे ही.
3 वर्ष झाले.
हां, युनियन मार्फत सगळ्या मागण्या मागितल्या, प्रत्यक्षात भेटून बघितल्या.
हा.
ही NCDCचं प्रकरण झाल्यावर देऊ, अमकं करू तमकं करू, ते पैसे मिळालं तरी सुद्धा काय लोकांना मिळालेलं नाही.
हा. बर.
आणि आज अशी अवस्था आहे रिटायर कामगाराची की मुलं बाळं सांभाळत नाहीत, औषध पाणी चालू आहे सगळ्याला. आणि काय कारखान्याच्या चेअरमनना आमची एकच विनंती आहे, आम्हाला राजकारण करायला नाही, जिल्हा परिषद, तालुका पंचायत किंवा आमदार खासदार व्हायचं नाही, फक्त कामगाराचं पैसे द्या, आम्ही उपाशी मारा लागलेलो आहे.
तुम्ही हा. बर.
ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊन तुम्हाला वारंवार सांगितलं तरी सुद्धा नाही, वाईट बोलून बी काय चालत नाही. वाईट बोलल्यानं तुम्ही वाईट बोलायचं, आम्ही वाईट बोलायचं, शेवटी आम्ही खालच्या थरातली माणसं आहे. आम्हाला शेवटचा अवलंब करावा लागेल. आत्मधन शिवाय आमच्याकडे पर्याय उरलेला नाही.
तुम्हाला कारखान्याने कामगारून काढून टाकलं का तुम्ही तर ते आता रिटायर झालेलं आहे सगळं?
रिटायर झालेलो आम्ही, रिटायर झालेले.
हे सगळे रिटायर झाले सगळे. तुमची काय प्रायव्हेट फंड असेल ते किती आहे आपली रक्कम?
रक्कम अंदाजे ते 15 ते 16 लाख रुपये प्रत्येक कामगाराचे आहेत.
टोटली प्रत्येक कामगाराचे
15 ते 16 लाखाच्या पुढं. हां,
किती कामगाराचे आहेत टोटल?
साधारण 300 कामगार असतील की, 300-350 कामगाराचं आहे.
हा, काय म्हणताय? या इकडे.
थकीत कामगाराचं सुरेश डोंगरे, भीमा सहकारी साखर कारखाना संघटनेचा सरचिटणीस.
नाव सांगा मला. हा, काय किती मग तुम्ही?
हां, आणि आम्ही जवळजवळ गेल्या 3 ते 4 वर्षापासून ही मागण्या घेऊन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि सहकारी मंत्री ह्यांच्यापर्यंत गेलो, परंतु आमची कोणीही दाद घेतलेली नाही.
बर. हा. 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 दा तरी काय उपयोग झाला नाही. बर.
आणि परत आम्ही कलेक्टर ऑफिसला आंदोलन केलं, आत्मदानाचा इशारा दिला, तिथंसुद्धा कलेक्टर साहेबांनी लिहून दिलं, त्याचीसुद्धा साखर कारखान्यावरच्या कुठल्या प्रशासना मंडळीनं त्याची दखल घेतलेली नाही.
हा. हा. बर. बर. कारखान्यावर बी तुम्ही गेलता, तिथे बी उपोषण वगैरे काहीतरी चालू तुमचं, मग आंदोलन केलं.
कारखान्यावर बी गेलतो, तिथं बी कारखान्यावर बी आंदोलन केलं, उपोषण केलं.
हा.
कारखाना मी शहाजीराव तुकाराम मोरे, मी निलंबित कर्मचारी आहे.
हा. बर.
माझी अजून सर्व्हिस आहे 10 वर्ष.
बर, निलंबित केले का?
निलंबित केलं त्यांनी.
कशा कारणामुळे?
का निलंबित केलं म्हणजे आम्ही वेळोवेळी धरणं आंदोलन केलं, आंदोलन केले, आम्ही भांडलो ते आमच्या पगारीसाठीच.
हा. बर.
मग तो म्हणजे जास्त पुढं पुढं करत निलंबित केलं.
पगारी भांडण्यामुळे तुम्हाला निलंबित करण्यात आलं.
आम्ही 4 वर्ष झालं निलंबित केले.
कुठेतरी हे अन्याय झाला असं वाटतंय का चेअरमन कडून काय?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे ना.
हा. बर.
हा, मी 2022ला मी हरिदास काळे, मी क्लार्क शेती ऑफिस भीमा साखर कारखाना.
तुमची किती काय राहिले तुमचं काय? हा.
2022ला रिटायर झालो.
हा.
माझे टोटल कारखान्याकडे नियमानुसार ग्रॅच्युइटी राहिलेले पेमेंट पगार आणि प्रॉव्हिडंट फंड आणि कामगार सोसायटी जी असते सर, त्यात सोसायटीकडे 2.5 लाख रुपये, अशी टोटल 22 लाख रुपये येणे.
हा. हा. हा.
मला 22 रुपये पण दिले नाही त्या लोकांनी, तरी पण उद्धटपणाची भाषा आहे.
दिलं नाही. कारखाना तर चालू आहे की आता?
कारखाना चालू आहे, ती म्हणते देऊच.
कारखाना चालू झाला, देऊ देऊ म्हणले होते त्याने.
हा, कारखाना चालू झाल्यानंतर देऊ काय तर.
हा हा
हा, पण कसं आहे, ही मेन अधिकारी लांबच राहतात आणि जे बोकड जी बाहेरचे आहेत थोडक्यात तेच ट्याव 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 जास्त करतात.
हा. बर. चेअरमनशी बोलल्यानंतर काय म्हणले? या इकडे पुढे या तुम्ही.
हो हाय.
काय म्हणले की चेअरमनशी बोलल्यानंतर काय म्हणलं, काय म्हणाला त्यांचं?
चेअरमन काय पैसे आल्यावर देऊच म्हणते.
बर.
7 वर्ष झाली चालू आहे.
आता पैसे येतात आणि त्यांचं त्यांचं स्वतःचं काम भागवते ती आणि कामगाराला असंच मोकळंच फिरवते.
हा हा. हे किती वर्ष चालणार तुमचं असं आंदोलन हे ते काय?
ही कमीत कमी 5 वर्षापासून असला गोंधळ चालू आहे.
आणि अजून किती वर्ष पुढे चाललं मग हेच करायचं का तुम्ही सगळं?
मग आता काय माहिती आहे का, थांबा,
हा, काय म्हणताय?
आता जर हे निर्णय नाही घेतला तर कामगार आत्मदहन करणार आहे. फक्त शेवटचं वॉर्निंग सांगतो आम्ही कामगार. बरं,
ते कारखाना आता ते सहकारी होता, मल्टीस्टेट केला, त्याचं प्रकरण आता ते दाखल कुणी तर केलं आपलं, काय त्यांचं नाव?
ते काय कोर्टात हायकोर्टात केस चालू आहे. समाधान दादा.
समाधान दादा. काय त्यांचं म्हणजे काय, म्हणजे त्यांचं तुम्ही पाठिंबा वगैरे आहे का तुमच्या त्यात?
हां आहे की.
बर.
हां, आणि समजा आता नाही जर नाही दिला आम्हाला तर आम्ही साखर आयुक्ता मोहर आत्मदहन करणार आहोत.
हा. बर.
तरी त्वरित चेअरमननं ह्या गोष्टीचा विचार करावा. मारा लागली ती ही शेवटची स्टेप आहे आमची ना, अशी कारखान्यानं अशी आमची अवस्था केली.
आता किती कामगार राहिले टोटल सगळे? टोटल किती कामगार राहिले आता?
अरे म्हणजे काय देणं का?
म्हणजे हा,
हां, साधारण 350 कामगाराचं हे देणं आहे. 55 कोटीच्या आसपास काहीतरी देणं आहे. 350 रिटायर आहे ते.
मग त्यावेळेस ज्यावेळेस ते त्यांचं ते हे होतं, मग त्यावेळेस तुम्ही ह्याचा तुम्ही मागणीवर काय केली नव्हती का तुम्ही?
पिशवी गच भरली कागदानं सगळ्या अधिकाऱ्याला बँकाला कळवून.
नाही नाही, ज्यावेळेस आपलं मोळी पूजन होतं त्यावेळेस तर तुम्ही त्याचे
काय बोलायचं, ते गेटच्या देऊ देत नाही. कोण आहे हे आहे देऊ नका.
हा काय
जे मागणी करते त्यांना येऊ देत नाही तेवढं. जे कोण तिथे विचारते ना त्यांना येऊ देत नाही, ते आत गेटच्या आतच येऊ देत नाही. ती
गेटच्या दिवस ना
पगार मागायचं नाही.
पगार मागायचा नाही, फक्त काम करायचं.
काम करत. बर. आता काहीतरी मग हे झालंय ना, आता कारखाना पण आता मल्टीस्टेट झालाय ना?
काय मल्टी स्टेट झालाय, पण त्याची हायकोर्टात केस चालू आहे.
बर.
शाळेत.
समाधान दादा, त्यात
हां,
हा
समाधान दादा शेळके यांच्या मार्फत हायकोर्टात केस दाखल आहे आणि कामगाराची पण तिथं हायकोर्टात केस दाखल आहे.
हा. आता तुमच्या बाजूने असं बाजू मानणारा किंवा तुमच्या पाठीमागे सपोर्ट का असं कोण कोण नेते आता मोहोळ तालुक्यात?
आमच्या पाठीमागं फक्त ओनली वन समाधान दादा शेळके,
आता आम्ही जिल्हा परिषद. हां,
दुसरे कोण नाही?
दुसरं कोण नाही.
मग नेते जे नेते होते ते निवडून द्या निवडून द्या म्हणा, ते नेते गेले कुठे?
आणि आता
ते आता आमचा न्याय कुणी केलेला नाही.
उमेश पाटील तर त्यावेळेला महाडकाकडे होते, आता त्यांची बाईक बी परवा दिवशी बघितली, ऐकली मोबाईलवर की माडकानी कारखाना चांगला चालवला, 10 वर्षे चालले, मग इथं कामगार उपाशी मारा लागली.
हा हा. मग ते
आता त्याला तलब भरायली राजकारणाची, जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यांनी कुठं कोण दखल घेत नाही.
त्यांनी कुठे दखल घेतली नाही घ्यायची?
आता ती फक्त मतापुरते जोगा यायचं आणि पाय धरायचं, एवढंच काम आहे त्यांचं.
हा. बर
आता वनली वन फक्त मोहोळ तालुक्यातला नेता म्हणतं समाधान दादा शेळके.
बर.
आमच्या पाठीची खंबीरपणानं आमच्या संघटनेच्या पाठीमागं, कामगार संघटनेच्या पाठीमागं पहिल्यापासून तो माणूस उभा आहे आणि त्याचंच आम्ही याच्या पुढं काम करणार.
बर.
काम करताना जिल्हा परिषद तालुका पंचायत आम्ही विरोध करणार म्हणजे कोणा कोणी तर आमच्या कामगार जर न्याय केला राजकारण आम्ही आहे असं तुमच्या स्वगृही जाऊ, पण आमचं दिलं तर आम्ही पोटानं उपाशी मारू लागलो आणि तुम्ही आमच्या मागे या, कशाला या?
बर. हां. काय म्हणता आबा, काय नाव आपलं?
काल एक सवाळच्या मी दिलीप डोंगरे, मी आता सेवानिवृत्त होतोच म्हणजे 2-3 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये.
हां हां बर बर. तरी बी तुम्ही ह्याच सामीला आता.
मग सामीला म्हणजे मला त्याने पगार मागतोय, अध्यक्ष आहे मी, मग
कामगार संघटनेचे अध्यक्ष आहेत.
बर बर बर.
पगार मागतोय मी, त्यांना विरोध करतो सगळा, तो येऊ नका आम्हाला उद्याला.
हां. नको म्हणले.
हां नको म्हणले.
बर.
हां मग कालच्या का सवाळच्या लांब तोंडात काय टाकली कमेंट, सवाळचं एक लांब तोंड, नाव त्याचं लांब तोंड आहे, भाऊसाहेब जगताप म्हणते त्याला,
कोणी? काय नाव सांगा की. बर बर. हां हां
भाऊसाहेब जगताप. मला काय त्याचं भ्यान आहे, तुझी किती बी सवाळचे आण म्हणावं इकडं माझ्याकडं, मी त्याला काय खंबीर आहे म्हणा.
हां. बर.
ते काय म्हणले की आमचे महाडिक लय दानसूर आहेत.
काय म्हणले त्यांनी, काय म्हणलं?
सोन्यासारखे.
बर.
मग दानसूर कोणाला म्हणायचं असतं तर ती भास्करप्पा दिनकर भाऊ मोरे, त्यांनी ऊसाचं प्रमाण त्यांनी त्यावेळेला कारखाना बंद पडला होता, त्यावेळेला हजारो टन त्यांनी आणून दिला होता.
हां हां. बर
तुझ्या बानं किती ऊस दिला रे म्हणा बाबासाहेबला इथं कारखान्यासाठी, किंवा काल एक जण कोणतरी आला होता बाबा मुळी टाकायला, तुम्ही किती ऊस देणार आहे मुळी टाकणार लोक?
बर.
म्हणजे ह्या गोरगरिबा चुलीत पाणी वतासाठी आला तुम्ही, तुम्ही मुळी टाकायला आला नव्हता, गोरगरिबाच्या चुलीत पाणी वतायला आणि कामगाराची घरं उद्ध्वस्त करायला आलेला होता.
हां. खरं तर याबाबत आम्ही देखील कारखान्याचे जे कोणी चेअरमन आहेत त्यांच्याशी देखील आम्ही ह्याबाबत आम्ही त्यांना देखील बोलण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी देखील आम्हाला स्पष्टपणे त्यावेळेस सांगितलं होतं की आम्हाला याबाबत विचारणा करू नका किंवा आम्हाला फोन देखील करू नका, असं त्यांचंच मत आहे. पण आत्ता देखील आम्ही त्याच्याकडे त्यांची बाजू देखील मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांनी जर यांच्याशी काय बोलण्याचा प्रयत्न काय आता काय होईल, काय परिस्थिती?
अजून एक वेळ काय सांगतो की त्या वेळेला भास्कराप्पाने आणि दिनकर भाऊने ऊस कसा दिला तर शेळके दादांनी त्याला कमेंट केले, बाबा तुम्ही भाऊ आणि आप्पा कारखान्याला ऊस घाला, आम्ही खंबीर आहे त्यांना, तुमचं एक रुपया आम्ही ठेवणार नाही, पण तुम्ही ऊस घाला.
हां हां हां. बर.
आपल्याकडे ऊस नव्हता त्यावेळेला, 86 87 88 सालाला त्यांनी 92 सालापर्यंत आपल्याला ऊस दिला पुरवला.
हां. बर.
किती ऊस आला असेल चळ्याचा आंब्याचा त्यांच्या भागातला लाखो ऊस आला असेल.
हां.
त्यावेळेला त्यांनी परिचारक मालकाने केले, त्यांना 20 रुपये कमी दिलं होतं, तुम्हाला 20 रुपये कमी घ्यावं लागेल, म्हणजे आता या काळात 200 रुपये कमी घेतले त्यांनी.
बर. पहिला कारखाना कसा चालायचा आणि आता कसा चालतो?
आता काय आहे सगळं बोंगळं. हे सांगताना ह्याला लाज वाटायला पाहिजे की 8.33 रिकव्हरी निघते, त्यावेळेला 14 पॉईंट रेकॉर्ड काढली त्यांनी,
बर. आता किती रिकव्हरी येते?
आता 8.33, 8 पॉईंट, 8.5 पॉईंट.
बर. हां.
मग काय रिकव्हरी, मग कारखाना चालवतो कसा तू, सोडून दे ना तू इथनं.
आता मी 2022ला रिटायर झालो.
12.5 रिकव्हरी बसती. या पुढे या.
का 2022ला रिटायर झालो तोपर्यंत रेकॉर्ड रिकव्हरीचं माझ्याकडे होतं, ॲग्रो डिपार्टमेंटला होतो मी.
हां हां हां. बर.
तर परिचारक मालका काळात 12.51 रिकव्हरी आहे, त्यांनी कधी जब रेकॉर्ड जुनं काढून बघू द्या.
मग लोकांनी कसं काय सोपवलं ह्यांच्या कारखाना मग निवडणुकीत?
हा हा
लोकांनी ह्यांनी कसं काय सोपवलं?
लोकांनी नाही सोपवला तर ते विषय बोलू नये, आपण तुमच्या समोर सुद्धा बोलू नये असा विषय घडवला ह्यांनी. अगदी यांना मतं टाकलं नाही सर हे कुणी, पण हे सगळं काळं बेरं केलं ह्यांनी सगळं.
बर.
आणि आतापर्यंत काळं बेरं करण्याची यांच्यावर दुसरा उद्योग आहे का बाबानो?
नाही नाही नाही.
बरोबर आहे, बरोबर.
हां.
खऱ्याचं खोटं साहेब त्यांच्याकडे चांगलं होतं,
बर,
खोट्याचं चांगलं कधीच झालं नाही आणि खरं खरं म्हणले नाही कधी आतापर्यंत.
तुम्हाला न्यायाची अपेक्षा आहे, न्याय मिळेल असं वाटतं तुम्हाला?
नाही. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत झुंजत राहणार अगदी.
आम्हाला न्याय मिळेल, आम्हाला न्याय मिळेल 100% न्याय.
बर,
बरे आता काय आमच्यातले जोडीदार भाऊबंदके आमच्यातली वारलेत आमच्या कामगारापैकी, आम्ही मेलू मिळले नाहीत तरी पण आम्ही मेलू तरी चालेल म्हणा, पण आम्ही पिच्छा पुरवणार बघा
तरी देखील त्यांना पैसे मिळले नाही.
आमचा संघर्ष कडोर राहणार,
शेवटच्या क्षणापर्यंत.
हा,
संघर्ष आमचा कडोर राहणार, आम्ही मरोस्तर संघर्षच करत राहणार असताना.
खरं तर तालुक्यातले मला तालुक्यातले इतर नेते आहेत, हे आहेत, मग ते तुम्हाला
समाधान दादाशिवाय दुसरं कोण नाही आमच्या मागं.
आम्ही कुणालाही मानत नाहीत.
हा, समाधान दादाशिवाय, समाधान दादा आहे का शेळके,
हा,
हा, खरं तर मग इतर नेते बी उभं राहायला पाहिजे.
त्याच्याशिवाय आमच्या मागं कोणीच उभं राहत.
ते का गप्प आहेत मग?
ते पडद्याही मागं कोण आहे त्यांना दाखवलं नाही त्यांनी, पडद्या मागटला माणूस.
त्यांचं बी काय घोटाळा येतो,
नाही नाही,
हा,
त्यांचं बी काय घोटाळा येतो मग ते पुढे येत नाही. ती जे आमच्या मोहोळ तालुक्यातले जे नेता आहेत त्यांचं काय घोटाळा येतं, त्यांनी जर फंडला आली पुढं तर त्यांचं घोटाळा काढतो म्हणते ती
बर, हा हा,
ते उघडं पडतंय ना बाहेर लगेच.
बाहेर, त्यांचं उघडं पडतंय, मग त्यांचं उघडं पडतंय म्हणून ती त्यांच्यातच सामील व्हायला लागलीत.
हा,
हा हा हा.
तर आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, आत्तापर्यंत मुख्यमंत्री, गृहमंत्री, कामगार सहकार मंत्री सगळ्याला निवेदन दिले ती,
सहकार
हम्म
सगळ्या साखर आयुक्ताला दिले ती निवेदन. निवेदन देऊन सुद्धा कामगाराचा इथं कोणी सुद्धा विचार केलेला नाही.
हम्म.
आता इथं कामगार आयुक्ताला येऊन आता भेटलोय आम्ही,
काय म्हणणार कामगार आयुक्ताचं, काय म्हणणार? कोण गेलतो आतमध्ये? या इकडे कोण आहे?
भेटलोय आता.
काय म्हणले?
कामगार आयुक्तांनी पत्र दिलं.
त्यांनी आता कोर्टात जावा म्हणते ती.
लेबर कोर्टात जावा.
मग तू ह्यांच्याच काय संबंध नाही
सबब नाही त्यांनी
हा तुमच्या तुम्ही तिकडे बघा, लोअर कोर्ट तुम्ही तुम्हाला काय करायचं करा, माझ्याकडे काय नाही.
असे कामगार आयुक्त म्हणले.
हा,
बर, हा
लेखी तसं लिहून दिले आम्हाला.
पुढचं
तसं
लेखी लिहून दिला.
बोलायचं आहे मला.
लेखी लिहून दिलेलं आहे.
हा,
तर मला काय म्हणायचं आहे, एवढं सरकारला आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्याला भेटलोय, मंत्र्याशींना, तरी आमचा विचार होत नाही. तर आम्हाला इथून पुढचा विचार आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल, कायदा हातात घ्यावा लागेल आणि कायदा हातात घेतल्याशिवाय आमचे पैसे मिळणार नाहीत. त्याला साखर कारखाना बंद करण्यात येईल, आम्ही
काय म्हणताय?
साखर कारखाना मग आता कालच्या बरल दहावी होती ती गेली तिकडे निघून.
बंदच करणार.
शेतकरी मी त्यांचे बगल बच्चेच म्हणायचं, बगल बच्चे त्यांचे.
ते बघायला बच्चेच आहेत. आता यावेळेस त्यांनी सांगितलं आम्ही 10 लाख टन ऊस गाळप करू आणि तुमचं देणं देऊ.
बर, होते.
काय 10 लाख टन, 10 लाख टन नाही नाही.
50,000 गाळ त्यांनी, 50,000 लय झालं.
काय म्हणताय?
50,000 गाळप उद्या पाठ पडतो आम्ही त्यांचे, 50,000 फक्त गाळप उद्या या वर्षी सुद्धा झालं तर. बगल बच्चा किती असतो सर त्यांचा ऊस तुटपुंजी.
नाही, ते झालं, ते काय त्यांच्या त्यांच्या सहित झालं, त्यात काय आपल्याला इंटरफेअर करायचं नाही जास्त, ज्या त्याचा मग ह्याचा विषय.
हा हा.
ते आपल्या कार्यक्षेत्रामध्ये, भीमाच्या कार्यक्षेत्रामध्ये 30 लाख टन ऊस आहे आणि ही करतो 72 टनात गाळप.
हा
किती मूर्ख म्हणावं लागेल ह्याला. भीमाच्या कार्यक्षेत्रात 17 कारखाने चालते, ते प्रत्येकजण ऊस नेते आणि ह्याला ऊस नाही म्हणून बोंबलतो. कर्नाटकचा मला ऊस आला. मल्टीस्टेट कशाला केला? सभासदाला विचारलं मल्टीस्टेट कसा केला तुम्ही, तर आपल्याला कर्नाटकचा ऊस आहे ना, आपल्याला ऊस कमी होता इथं, ऊस कमी आपल्यात 30 लाख टन ऊस आहे आपल्यात.
हा.